एसआयटी चौकशीसाठी बुलढाण्यातील उमेदवारांचा वाढता पाठिंबा, तीन हजार नागरिकांना मतदानाचा हक्क बाधित. ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील. शहरातील मतदारांच्या हक्कांच्या ईव्हीएम मशीनमधील मतदानच आता लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी आज सलग चौथ्या दिवशी सौ उर्मिला रोठे पाटील यांचे प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी बुलढाणा नगर परिषद मधील स्ट्रॉंग रूम समोर सुरू केलेला पहारा आंदोलनाला जनमानसांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. नगराध्यक्ष तथा नगरसेवक पदाच्या सर्व पक्षीय उमेदवारांनी आज पहारा आंदोलनाला भेट देत बोगस मतदानाच्या चौकशीसाठी एसआयटी चौकशीला जाहीररित्या पाठिंबा दर्शवला आहे. आज पहारा आंदोलनाच्या चौथ्या दिवशी महाराष्ट्र विकास आघाडी, बुलढाणा शहर विकास आघाडी आणि आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दैनंदिन तीन तीन तास पहारा आंदोलन सहभाग घेतला. सलग चौथ्या दिवशी सुरू असलेल्या पहारा आंदोलनात बुलढाणा शहरात झाल्याने तीन हजार बोगस मतदारांची चौकशी होऊन मूळ लाभार्थी बुलढाणेकर मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागल्याची खंत बुलढाणाकरांनी व्यक्त केली आहे. दोन डिसेंबरला बुलढाणा शहरात झालेले बोगस मतदान, मारहाणीच्या घटना, बनावट आधार कार्ड, बनावट मतदान कार्ड बनवून झालेल्या मतदानाच्या घटना, तर काही ठिकाणी बूथ फॅक्चरिंग सारखी दुर्दैवी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी किरण पाटील, पोलीस अधीक्षक डॉक्टर निलेश तांबे, जिल्हा निवडणूक अधिकारी शरद पाटील यांच्या मार्गदर्शनात जिल्हा प्रशासन, ब्लॅक कॅट कमांडो आणि पोलीस प्रशासनाचे सामूहिक नियोजन, योग्य बंदोबस्त देत बोगस मतदान करणाऱ्यांचं मनसुबे उधळून लावलेत. परंतु तरीसुद्धा बोगस मतदान करणाऱ्या सत्तापिसांपासून कार्यकर्त्यांनी तीन हजार बुलढाणेकरांचा मतदानाचा हक्क बाधित केला आहे. तर शंभर ते दीडशे बुलढाणेकर मतदारांना त्यांच्या नावावर बोगस वोटिंग झालेले असल्यामुळे त्यांना बॅलेट पेपरवर मतदान करण्याची संधी मिळाली आहे. परंतु इतर मतदारांना बॅलेट पेपरवर मतदानाची संधी मिळाली नाही. त्यांना तक्रार करण्यासाठी कोणतीही सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली नव्हती. याकरिता या संपूर्ण प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी व्हावी अशी रीतसर मागणी महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल, लोकपाल, लोक आयुक्त, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री तथा महाराष्ट्र निवडणूक आयोग यांच्याकडे यापूर्वी ॲडव्होकेट रोठेंनी केली आहे. तीन हजार बुलढाणेकरांचे बाधित झालेले मतदान व इतर दुर्दैवी घटनांची एसआयटी मार्फत चौकशी व्हावी या मागणीसाठी आज सलग चौथ्या दिवशी स्ट्रॉंग रूम समोर पहारा आंदोलनात ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे सहभागी झाले आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख गफ्फार शेख सत्तार, बुलढाणा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील. आज चौथ्या दिवशी सलग आम्ही बुलढाणा नगर परिषदेमध्ये बुलढाणा शहराच्या हक्काच्या ई व्ही एम मशीनचं आणि लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आज या निवडणुकीच्या अनुषंगाने दैनंदिन आपल्याशी संवाद साधण्याचा हा योग घडून आलेला आहे. आज बुलढाणा शहरामध्ये जे काही बोगस वोटिंग दोन डिसेंबरला झालं होतं, जो काही नागरिकांच्या मतदारांच्या अधिकाराचं हनन झालेलं होतं, बऱ्याचशा नागरिकांना बूथवर गेल्याच्या नंतर कळालं की त्यांचं वोटिंग झालेलं होतं. असे जवळपास तीन हजार नागरिकांचं वोटिंग बुलढाण्यामध्ये ते जाण्याच्या पूर्वीच झालेलं होतं. काही ठिकाणी शंभर ते दीडशे नागरिकांना बॅलेट पेपर देऊन त्यांचं वोटिंग घेण्यात आलं, इतरांना ती संधी देण्यात आली नाही. तर बऱ्याचशा ठिकाणी <clears throat> त्यांच्या तक्रारीसुद्धा नोंदवून घेण्यात आलेल्या नाही. असंख्य नागरिकांना मतदानाच्या हक्कापासून वंचित राहिल्यामुळे आम्ही खऱ्या अर्थानं या बोगस मतदान प्रक्रियेची एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे हा एक आमच्या प्रमुख मागणीसह ई व्ही एमचा सुरक्षा पहारा प्लस आंदोलन म्हणून आम्ही या ठिकाणी दैनंदिन तुमच्यासमोर संवाद साधण्याचा हा प्रयास करीत आहोत. दोन डिसेंबरला तुम्ही आम्ही पाहिलं बरेचसे बूथ वर हाणामारी झाली, काही ठिकाणी बोगस आधार कार्ड मतदान कार्ड घेऊन वोटिंग करण्यात आलं, परंतु सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान तीन हजारापर्यंत बोगस वोटिंग बुलढाणा शहरात झालेलं आहे. काही ठिकाणी बूथ कॅप्चरिंगसारख्या घटना, दंगल सदृश परिस्थिती काही ठिकाणी घडण्यात आली, परंतु दक्ष पोलीस अधीक्षक, दक्ष जिल्हा प्रशासन, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्व कुटील कटकारस्थान हाणून पाडले आणि चांगल्या प्रमाणात वोटिंग अकरा वाजेनंतर होण्यास प्रारंभ झाला. पण तरी तोपर्यंत बऱ्याचशा बुलढाणेकर नागरिकांचं मतदानाचा हक्क हिरावून घेतल्याची कटू सत्य आमच्या समोर आलं. त्या तीन हजार बोगस मतदारांची चौकशी झाली पाहिजे, आमच्या ई व्ही एम, आमची लोकशाही सुरक्षित संरक्षित राहिली पाहिजे, यासाठी आम्ही आज या चौथ्या दिवशी ई व्ही एम स्ट्रॉंग रूमच्या परिसरामध्ये पहारा प्लस आंदोलन करण्याचा हा प्रयास करीत आहोत. बऱ्याचशा उमेदवारांनी आम्हाला एस आय टी चौकशीसाठी पाठिंबा दिलेला आहे. बरेचसे उमेदवार या ठिकाणी येऊन भेटले, त्यांनीसुद्धा या स्ट्रॉंग रूममध्ये राहण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे मागलेली आहे. त्यांना ती परवानगी मिळाल्याच्या नंतर बरेचसे उमेदवारसुद्धा या ठिकाणी आमच्यासोबत या पहारा आंदोलनामध्ये सहभागी होतील. तोपर्यंत बुलढाणेकरांच्या हक्काचा आणि मतदानाच्या ई व्ही एमचं सुरक्षेचं जबाबदारी एक बुलढाणेकरांचा प्रथम सेवक म्हणून आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयास करीत आहोत. पुन्हा याच वेळेला याच दिवशी ठिकाणी आपल्यासमोर पुन्हा येऊन संवाद साधूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.